Hi, hello, namaste, welcome to my YouTube channel Datta's creativity and today's we are come in Yedshi. There is many Sautada. जसे पाटोदा तालुक्यात सौताडा हे गाव आहे तसेच हे पण रामाचे मंदिर आहे आणि अगदी तसाच परिपूर्ण हा परिसर आहे. चौबाजूने अगदी डोंगर आहेत आणि अगदी डोंगराच्या मध्यभागी हे रामाचे मंदिर आहे आणि इथेही बाणाची आख्यायिका ऐकायला मिळते. अतिशय सुंदर असं पुरातन मंदिर आहे. हे मंदिरात हे एंट्री केलेलं गेट आहे आताच आणि मग हे चौबाजूने असा याला हे बांधकाम आहे आणि डोंगरही असंच आणि हे आहे मंदिर. तर आपण इथून जाणार आहोत. पुरातनच काम आहे, अतिशय अतिशय जुन्या पद्धतीचं हे. ते जटायू महाराजांची समाधी आहे असं सांगतात.
नको बाजार.
तर हे अतिशय पुरातन असं मंदिर आहे. या ठिकाणी महादेव आणि पार्वती यांचं आहे. या ठिकाणी देवीचा मूर्ती आहे आणि आत आल्यानंतर अशी सुंदर अशी देवादेवी महादेव यांची मूर्ती आहे.
चला चला दर्शनाला चला पटपट.
तर आपण आलेलो आहेत मंदिरात आणि खूप सुंदर असा परिसर. या ठिकाणी देव आहेत. तर देवा, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
नमस्कार, माझे नाव ओम.
म्हणजे जिथे जिथे रामप्रभू गेलेले तिथे तिथे शिवलिंगाची स्थापना झालेली आहे.
स्थापना झाली.
तर मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो पहिल्यापासून असाच आहे.
हो, पहिल्यापासून असंच आहे. मंदिर पहिलं जुनं होतं, आता नवीन बांधलेलं आहे मंदिर.
हां हां आणि मग हे मंदिराच्या जे साईडला जे दरी सारखं आहे ते काय?
हे पहिल्यापासून आहे. ते रामाने बांधलेली गुफा आहे. तिथलं पाणी कंटिन्यू चालू राहतं.
हा,
तुम्ही कधी या, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, कधी या तुम्ही.
मंदिराच्या मंदिराच्या कुठल्या साईडला आहे ते?
ते पाठीमागच्या साईडला आहे. रामाने बांधलेली गुफा आहे.
ओके.
कधी या तुम्ही, पाणी गार असतं. पाणी कधीच गरम होत नाही आणि पाणी कधी दूषित होत नाही.
इकडची यात्रा कधी असते?
ही श्रावण महिन्यामध्ये मोठी यात्रा असते.
श्रावण महिन्यात.
हां.
ओके, चालेल, thank you देवा. तर हा रोड आहे रामकुंडाकडे जाण्यासाठी. जसं आपण सौताड्याला पाहत आहोत तसंच अगदी इकडं आहे, सेम टू सेम.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही या ठिकाणी पाहण्यासाठी येऊ शकताय. इकडे डोंगर आहे, चौबाजूला डोंगर आहे फक्त. आणि आपण लागलीच कुंडाकडे जाणार आहोत. श्रावण महिन्यात या ठिकाणी यात्रा भरते, जसे की सौताड्याला यात्रा भरलेली असते. आत्ताच देवांनी सांगितल्याप्रमाणे जिथं जिथं राम गेलेले आहेत तिथं तिथं असं निर्मित झालेली आहे. आणि आपण आलेलो आहोत कुंडाकडे. तर या ठिकाणी हे कुंड असं हे अगदी या ठिकाणी बाण मारल्यानंतर इथे गुफा झालेली आहे आणि इकडे कंटिन्यू असं पाणी येते. या इथे इथून धार चालू आहे आणि आतमध्ये गुफा आहे. इकडे गुफा आहे. आपण नवीनच असल्यामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही आहे. तर आतमध्ये गुफा आहे आणि पाणी कसं येतं याचा अंदाज आपल्याला नाही, परंतु देवाने सांगितल्याप्रमाणे खूप पुरातन आहे.
इकडून बघ ना, इकडून बाणासारखाच आहे, बाणासारखाच आहे. खाली किती खोल गेलेलं आहे ते माहित नाही. इथं वरी सीताची नाणी आहे. वरी जायचं का?
आणि आता आपण चाललेलो आहोत सीतामातेची नाणी पाहायला.
कुणाचा?
फायनली आपण आलेलो आहोत इकडे. आणि आता बांधलेलं आहे, नंतर त्यांनी सांगतायत सीतामातेच्या नाणीचं.
ते बघ, करवंदाचं काय कोणतं नाही
इथे छोटी पिंड आहे.
करवंदाचं की डोंगरची काळी मैना करवंदाचं
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की या ठिकाणी भेट द्या.
काय ते आता या झाडावर दिले.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माहिती घेत चला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Shri Ram ji के यात्रा स्थल.
त्यानं पाण्याची वाटण घेतली.